नमस्कार मंडळी, तर तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत असत. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरा नको. तर आज घरात बसन बसन कंटाळ इलेलो, म्हणून म्हटलं काहीतरी जाऊन येऊया. पाऊस पण थोडं कमी होतो म्हणून म्हटलं जरा जाऊन येऊया. तर भावाक आणि बहिणीक घेतलंय, गाडी काढलं आणि म्हटलं चला आपण जाऊया म्हटलं काहीतरी.
तर आम्ही गाडी घेतलो आणि म्हटलं पुलाकडेच जाऊया, फोटो पण चार काढूया आणि थोडं आणि येऊया आपण. मग आम्ही घेऊन जाऊन निघालो. ही आमची गणशेवाडी असा आणि इकडे पुढे गणशेवाडी संपता आणि हे इकडनं जो सरळ रस्तो वरती गेलो तो वरती शिरशिंगाक जाता आणि त्याच्या आतमध्ये जो छोटो रस्तो गेलो तो आमच्या फुलाकडे जाता. आणि थंयच श्रीदेवी सातेरीचं आतमध्ये मंदिर आहे, एक आमचं जागृत देवस्थान आहे आणि आमची नदी पण तिकडेच हा.
तर मित्रांनो, ही आमच्या गणशेवाडीतली नदी असा, तिथे सगळी लोक कपडे धुवूक येतात. कधीतरी आम्ही मासे धरूक येतो. जरा आता थोडी नदी भरली हा, त्यामुळे मासे वगैरे धरूक काय उतराक आमची तर हिंमत नाही सध्या. वगीच नको ते उठा ठेवी नको, कॉलेज बी असा, हात बी काहीतरी बुडवून बिडवून मरान तर कायच नाही. आणि मेन म्हणजे हे दोन फुलं असतात, ह्या ह्या नवीन बांधलेला फुल आमचा आणि त्या जुना फुल त्या थोडा खराब झाल्यामुळे आता ह्या नवीन नवीन बांधला. आणि सगळ्यात भारी म्हणजे आम्ही हे फोटोशूट घेतो आणि फोटो इतके मस्त येतात ना, लोक म्हाका विचारतात खंयचा प्लेस या, खंयचा प्लेस या, मग मी सांगतो गो आमच्याच गावातलं का. आणि हयच जवळ 15 मिनिटाच्या अंतरावर आमच्या सातेरी आईचा मंदिर असा, एकदम जागृत देवस्थान असा. कधीतरी इलात तर तुम्ही नक्की भेट देऊन आईचा आशीर्वाद घेऊन जावा. काहीतरी जाऊन आम्ही थंय, त्यामुळे थंयचे पण व्लॉग अपलोड करन. आणि इकडे असा मस्तपैकी हिरवळ पसरलेली असा आणि पावसाने अजून जास्त सुंदर दिसता. तिथे त्या दगडावर बसून तुम्ही फोटो काढलास तर एकदम भारी फोटो.
हय पोरगे नेटवर्कला फोटो काढू कोण ना कोणतरी येतच असतात, कारण की व्ह्यूच इतकं मस्त आता कोण ना कोणतरी येतलीच. आणि लोका पण असतात, काय ना काहीतरी करत असतात हय.
किती मस्त व्ह्यू वाटता फोटो काढूक तर एकदम मस्त आणि परफेक्ट असो व्ह्यू असा. तुम्ही पण काहीतरी नक्कीच भेट द्या इथे. आणि पावसामुळे अजून सगळं हिरव्यागार, अजून पाऊस पडलो ना की मस्त जातला. फक्त येताना एक काळजी घ्या, सुळकान बी पडशात, उगाच कंबारडा बी मोडा, ती एक तुम्ही काळजी घेत आपण सांगते, नाहीतर हुनशात गाळी घालशात म्हणजे.
आणि इथे लोकांची शेती वगैरे सगळं असा. आणि लोक शेतीक वगैरे येत सर्व. आता सध्या लावणी वगैरे सुरू असा लोकांची. आणि खूप संध्याकाळ जात जाय दिली आहे, म्हणून आम्ही म्हटलं आता जाऊया घरात. तर हय पण अशी मस्त हिरवळ पसरलेली आहे, मस्त माडाची झाडं आहेत. हय लोकांचे वापले असत, अजून लावूक नाही याच्यात, यंदा पडसरत ठेवलेले आहेत वाटतं. हा एक छोटासा झरणा कसा, आमच्याकडे त्याका व्हाळ म्हणतात. छोटस एकदम, पाय बी धुक बरो हा.
पाऊस येता बारीक बारीक सुरू झालो आणि आम्ही छत्री वगैरे सगळा इसरान इलो आणि काळोख पण होत इलो, म्हणून आम्ही आता घरात जातो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. Thank you.